जय भीम मित्रांनो. आंबेडकर आणि ठाकरे घराचे संबंध जवळजवळ 100 वर्ष जुने आहेत. डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी आपल्या सामाजिक कार्याच्या सुरुवातीच्या टप्प्यात महार समाजाला हिंदू धर्मात चांगली वागणूक मिळावी म्हणून अनेक प्रयत्न केले. गणपती, नवरात्री उत्सव किंवा अनेक धार्मिक कार्यक्रम असू द्या, अशा ठिकाणी आपल्या भाषणातून समाज कसा जातीयेत गुरफटलेला आहे, मनुवादी विचारांनी हिंदू धर्म कसा पोखरला गेला आहे हे आपल्या सुरुवातीच्या काळात नक्कीच सांगत. परंतु हिंदू धर्मात पसरलेली अमानवीय समाज व्यवस्था सुधारू शकत नाही. हिंदू धर्मात राहून बहुजन समाज कसा कर्मकांड जातीयतेत अशिक्षित राहिला आहे, ही अत्यंत चुकीची न बदलणारी समाज व्यवस्था कसे गिळून टाकत आहे हे पाहून त्यांनी 14 ऑक्टोबर 1935 रोजी मी हिंदू धर्म सोडत आहे हे जाहीर करतात. हे लक्षात घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा सामाजिक प्रयत्न फक्त आणि फक्त जाती जातीतील अस्पृश्यता मिटावी हाच एक उद्देश होता. बहुजनांचा गाडलेला इतिहास उकरून काढणं माझं काम आहे म्हणून हा व्हिडिओ बनवित आहे. अस्पृश्यता नष्ट करण्याच्या प्रवासातील सुरुवातीचा हा टप्पा होता. बाबासाहेबांचा यामागे काही वेगळा उद्देश होता हे लक्षात घ्या. तेव्हाचा काळ आणि परिस्थिती काही वेगळी होती. डॉक्टर Babasaheb Ambedkar आणि केशव सीताराम ठाकरे घटनाकार आणि प्रबोधनकार दोघेही समकालीन, दोघेही दादरकर, एकमेकांशी ते किमान 40 एक वर्ष तरी संपर्कात असावेत. दोघांचाही वैचारिक पाया सारखाच होता. महात्मा ज्योतिबा फुलेंना दोघेही आपले गुरु मानत होते. भगवान Buddha दोघांचेही प्रेरणास्थान होते. राजर्षी शाहू महाराज हे दोघांच्याही पाठीशी आदरपूर्वक उभे होते. बाबासाहेबांना अस्पृश्यतेचे चटके सहन करावे लागले होते. प्रबोधनकार हे पांढरपेशा सीकेपी जातीतील जन्मलेले असूनही त्यांनाही जातीभेदाचे चटके बसले होते. तरीही दोघे जाती व्यवस्थेविरुद्ध अत्यंत धडाडीने लढले. दोघांनी मिळून दादरमध्ये एक खूप महत्वाची लढाई लढली होती. ती होती सार्वजनिक गणपती उत्सवाची. वर्ष होतं 1926 सालचं. टिळक ब्रिजच्या जवळ आणि दादर सार्वजनिक वाचनालयाच्या मागच्या बाजूला रिकाम्या मैदानात सार्वजनिक गणपतीचा मंडप होता. दलिताच्या हातून गणपतीची पूजा करायची असा निर्धार बाबासाहेबांच्या नेतृत्वात दादरच्या बहुजन तरुणांनी केला होता. त्यात प्रबोधनकारांचीही साथ होती. गणपतीच्या पहिल्याच दिवशी या कार्यकर्त्यांनी मंडपाला गराडा घातला. मंडळाचे उच्च जातीय पदाधिकारी टाळाटाळ करत होते. दुपारी 12 वाजता प्रबोधनकार गरजले, 3 वाजेपर्यंत जर अस्पृश्याच्या हातून गणपतीची पूजा झाली नाही तर गणपतीची मूर्ती फोडून टाकेन. त्यानंतर कुत्र्याचं शेपूट सरळ झालं. बाबासाहेबांचे कार्यकर्ते मडकेबुवा यांनी स्पर्श केलेली गुलाबाचं फुल गणपतीवर वाहण्यात आलं.
परळ चौकाला याच मडकेबुवांचं नाव देण्यात आलेलं आहे. मडकेबुवा कोण होते? त्यांना बाबासाहेबांचे बॉडीगार्ड म्हटलं जायचं. त्यांच्याबद्दल मी विस्तारित व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की पहा. इथे लिंकवर क्लिक करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला ती लिंक मिळेल, नक्की पहा. हे सर्व करण्यामागे बाबासाहेब आंबेडकरांचा एकच हेतू होता की अस्पृश्यांनाही सर्व अधिकार मिळावेत. परंतु इतका सामाजिक सलोखा राखूनही पदरी काहीच पडलं नाही. म्हणूनच त्यांनी 1956मध्ये समानतेवर आधारलेला धर्म स्वीकारला. मडकेबुवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खूप जवळचे सहकारी कार्यकर्ते होते. प्रबोधनकार अत्यंत कडक आणि स्पष्ट वक्ते होते. त्यांच्यातील करारीबाणा त्यांचे पुत्र बाळासाहेब ठाकरे आणि उर्वरित ठाकरे घराण्यात उतरलेले आहेत. तर असा काहीसा किस्सा वर्ष 1926च्या गणेश उत्सवात घडलेला होता. हा देश लोकतांत्रिक देश आहे. प्रत्येकाला आपले सण उत्सव धर्म जोपासण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. कोणताही जाती धर्म न पाळता सर्व उत्सव सर्वधर्मीयांनी एकीने साजरे करावेत आणि एकमेकांमधील धार्मिक कट्टरता कटुता कमी करावी हीच सध्या काळाची गरज आहे. त्या काळी धार्मिक आणि सामाजिक सलोखा राखण्यासाठी डॉक्टर Babasaheb Ambedkar आणि ठाकरेंनी कित्येक कार्यक्रम हाती घेतले होते. आजही महाराष्ट्रामध्ये कित्येक गावात हिंदू मुस्लिम एकत्र सण साजरे करतात. याने सामाजिक सलोखा राखला जातो आणि हीच सध्याची गरज आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.